भारतीय स्वातंत्र्य चळवळीत व भारताची राष्ट्रीय एकात्मता व अखंडता राखण्यासाठी महत्त्वाचे योगदान देणारे माजी दिवंगत गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी भाजपचे शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली रन फॉर युनिटी हा उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यांच्या शुभहस्ते हिरवा झेंडा दाखवून उपक्रमाचा प्रारंभ झाला. सदरचा उपक्रम माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. याप्रसंगी माजी पालिका सभागृह नेते संजय कोळी, माजी पालिका सभागृह नेते शिवानंद पाटील, भाजप अल्पसंख्याक विभाग शहराध्यक्ष जाकीरभाई सगरी, समाजसेवक बाबूराव जमादार, विनायक विटकर, अजित गायकवाड, राजू गायकवाड, चन्नवीर चिट्टे, गौतम कसबे, वंदना गायकवाड, इंदिरा कुडक्याल, राजू पाटील, जुनेद तांबोळी, बाळू आळसंदे, श्रीकांत कट्टीमणी, सतीश महाले, सचिन कुलकर्णी, राजू भिंगारे आदी मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम बलिदान चौक, तुळजापूर वेस, मंगळवारपेठ पोलीस चौकी, कुंभार वेस, महात्मा बसवेश्वर पुतळा, माणिक चौक, सोन्या मारुती चौक, राजवाडी चौक या मार्गावरून राबवण्यात आला. चौका चौकात फुलांचे मुक्त हस्ते उधळण करीत या रन फॉर युनिटी उपक्रमाचे स्वागत करण्यात आले. भारताच्या निर्मितीमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावणारे दिवंगत माजी गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदर्शवादी विचारांचा वारसा आजच्या युवा पिढीसाठी प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी व्यक्त केले.
वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीने रन फॉर युनिटी या पद्धतीने या ठिकाणी भारताला एकत्रित करण्याचं वल्लभभाई पटेलजींचं मोठं योगदान आहे. भारताला एकात्मतेचा संदेश देण्यासाठी मोदीजींनी त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी सर्व भारतीय आपण एक आहोत या संदेशासाठी सर्व देशभरात युनिटी रन हा आयोजन करण्यात आलेला आहे. आज सोलापूर शहर उत्तरच्या वतीने आमदार विजय देशमुख मालक यांच्या वतीने या ठिकाणी बलिदान चौकापासून मोठ्या प्रमाणात या मॅरेथॉनचं आयोजन झालेलं आहे आणि या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि मी आशा करतो की हा युनिटी रनच्या माध्यमातून आपण सर्व लोक जाती, धर्म या पलीकडे जाऊन भारतीय म्हणून एक आहोत या संदेश हे एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सर्वांना जाईल.
या रन फॉर युनिटी उपक्रमामध्ये शहरातील विविध शाळातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी, शिक्षक वर्ग, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.